तर जय हिंद मित्रांनो, आणि आज आपण पुन्हा आलोय आपल्या निसर्गामध्ये आणि आज आपण रेस्क्यू केले होते दोन सर्प. एक म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आता, एक म्हणजे आपला इंडियन रॉक पायथन आणि दुसरा म्हणजे वाईन स्नेक, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये हरणटोळ म्हणतो. तर आपण आता आधी रॉक पायथन बघूया, नंतर मग आपण वाईन बघणार आहोत. तर पाहू शकता हा आहे इंडियन, माझ्याकडे चालू तिकडे, तर पाहू शकता हा आहे इंडियन रॉक पायथन. त्याला मराठीमध्ये अजगर म्हटलं जातं आणि नॉन विनेमस असा जातीचा साप आहे हा. जवळपास तीन ते साडेतीन फुटाचा आहे आणि आपला विजय सर्पमित्र विजय राठोड यांनी हा सर्प हा रेस्क्यू केला होता विरार फाटा येथे. आणि आता आम्ही त्याला इथे निसर्गाच्या सानिध्यात रिलीज करण्यासाठी आलो आहोत. आणि नक्कीच तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर असेल. आणि पाहू शकता म्हणजे आता तो जो त्याची मुवमेंट जी आहे ती पूर्ण अटॅकिंग मुवमेंट आहे, म्हणजे तो अटॅक करण्यासाठी तत्पर आहे आणि आपल्याला त्याला अटॅक करून द्यायचा नाही आहे, आपल्याला सेफली त्याचा जीव त्याला द्यायचा आहे आणि त्याला जीवदान द्यायचं आहे. तर नक्कीच मी पुन्हा एकदा सांगेन की साप मारू नका. आणि दुसरा जो आपल्याकडे आहे तो म्हणजे वाईन स्नेक, ज्याला आपण मराठीमध्ये हरणटोळ म्हणतो. याला आम्ही आता थोड्या वेळाने रिलीज करूच. हा आहे हरणटोळ जातीचा निमविषारी सर्प, म्हणजे त्याच्यामध्ये विष असतं परंतु ते मध्यम प्रमाणात असतं. तर पाहू शकता, तर हा आहे हरणटोळ, ज्याला मराठीमध्ये हरणटोळ म्हणून म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये वाईन स्नेक. बघा निसर्गाचं सौंदर्य कसं आहे बघा, पूर्णतः हिरवळ असा आणि झाडांवर राहणारा साप. आणि बरेचसे गैरसमज आहेत त्याच्याबद्दल की तो विषारी आहे, तो आपला डोक्यावरती ताळू फोडतो. आपला ताळू एवढा वीक नसतो का तो फोडू शकतो, बरोबर ना? तर याच्यामध्ये विष असतं पण कमी प्रमाणात असतं, जे आपल्याला हानिकारक नसतं. ठीक आहे, तर आता आम्ही त्याला निसर्गाच्या या सानिध्यामध्ये त्याला रिलीज करणार आहोत. तर मी सांगेन विजय तूच रिलीज करून टाक आणि तो जाईल त्याच्या घरी, तो जाईलच.
पाहू शकता हा चाललेला आहे आणि नक्कीच त्याला एक जीवदान मिळेल मिळालेलं आहे. आणि या पायथनला सुद्धा या ठिकाणी आम्ही आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये रिलीज करत आहोत. पाहू शकता तो सुद्धा जाईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने आम्ही हे सर्प आम्हाला कॉल येत असतात आणि असे सर्प आम्ही पकडून मग या निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्यांना जीवदान देत असतो. तर पुन्हा एकदा सर्वांना, सर्व नागरिकांना हेच सांगेन की साप मारू नका. आमच्यासारखे सर्प सर्पमित्र कार्यरत आहेत प्रत्येक विभागामध्ये, त्यांना कॉल करा आणि साप रेस्क्यू करून घेऊन जायला सांगा. आणि शक्यतो रॅट स्नॅक रॅट स्नेक असेल म्हणजे धामण जातीचा जर साप असेल तर तो त्याच विभागात राहू द्या, कारण की त्याच्यापासून कोणतीही हानी नाही आहे. तर नक्कीच मला वाटतं तुम्हाला माहितीपूर्ण हा व्हिडिओ असेल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.
जय हिंद.